एक ते दोन लाखापर्यंतचं बजेट जवळपास आता दहा लाखाच्या पुढं आपण नेलेलं आहे, म्हणून आकडा हा चांगलाच आणि भव्य दिव्य होणार आहे.
साहेब वरती या ना तुम्ही. साहेब आहेत जागा आहे, वरती आहेत. अहो आहे जागा इकडे आहेत.
काही जनरल पी डब्ल्यू डी हे ते वगैरे.
वक्तृत्व स्पर्धा का? चित्रकला चित्रकला स्पर्धा जी आहे शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश विद्यालयाचं जे मीडियम स्कूल आहे त्यामध्ये होणार आहे. त्यानंतर निबंध स्पर्धा आवटे महाविद्यालयामध्ये होणार आहे. वक्तृत्व स्पर्धा शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय सभागृहामध्ये होणार आहेत. बुद्धिबळची स्पर्धा आहे की पंचायत समितीची नवीन इमारत आहे, त्यामध्ये आपण मंडप करतो आहे, तिथे होणार आहे. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा जुनी इमारत तिथे वक्तृत्व स्पर्धा आपलं लोकनृत्य आणि पोवाडा गायन स्पर्धा होणार आहे. दहा लाख रुपये दिले.